आणि मग काय होतं त्याचं. त्याच वेळी सगळं व्यक्त करता आलं असतं तर, त्याच वेळी सगळं व्यक्त करता आलं असतं तर, संकोचाचं धुसर धुकं मध्येच आलं नसतं तर. त्याच वेळी हृदयामधला उंच झोका झुलवून अलगद कोण गेलं, हृदयामधला उंच झोका झुलवून अलगद कोण गेलं, पावसामधलं चंदन ऊन फुलवून मिठीत कोण आलं. स्वप्नामधलं प्रत्यक्षात, स्वप्नामधलं प्रत्यक्षात केव्हा दिसलं असतं तर, संकोचाचं धुसर धुकं मध्येच आलं नसतं तर. त्याच वेळी सगळं व्यक्त करता आलं असतं तर. तोच वर्ग आठवा, तोच वर्ग. एक बरं मनात कोणाला आठवतो ते बाहेर काढतो, आठवायला हरकत नाही, एवढे असले म्हणजे खरं किती. तोच वर्ग, तीच शाळा, तीच वाट नेहमीची. तोच वर्ग, तीच शाळा, तीच वाट नेहमीची. तोच नकार, अनेक प्रकार, तीच चुगली डोळ्यांची.
वा, मस्त.
तोच वर्ग, तीच शाळा, तीच वाट नेहमीची. तोच नकार, अनेक प्रकार, तीच चुगली डोळ्यांची. त्याच वेळी धीट होऊन पाऊल पुढं पडतं तर, संकोचाचं धुसर धुकं मध्येच आलं नसतं तर. त्याच वेळी एक पहाट धिटाईची, एक पहाट धिटाईची, वाजलं हळूच मागलं दार. तो त्याच्या अभ्यासिकेत बसलाय, झुरतोच आहे. अनपेक्षितपणे पहाटे त्यालाच ऐकू येईल अशी कडीची टकटक, त्या काळात बेल नव्हती, धीटपणे आली. एक पहाट धिटाईची, धिटाईची, वाजलं हळूच मागलं दार, समोर तेच सुरू होय काळजाची छेडीत तार.
अरे वा, मस्त.
तेच गीत, तेच संगीत, स्पर्शामध्ये भिंत तर, संकोचाचं धुसर धुकं मध्येच आलं नसतं तर. मध्ये काही दिवस गेले, ती म्हणाली की अरे नसेल नोकरी, असतील अडचणी, जिनाखालच्या खोलीत संसार करू, पण आता नाही तर कधीच नाही. अरे तर बघायला लागलेत मला, मी नकार तरी कुठल्या कुठल्या प्रकारे देऊ. काही जणांना नकार देण्यासारखं काहीच नसतं, घे ना मनावर. शेवटी अजूनही काळ जातो आणि कुरिअरनी एक लग्नपत्रिका येते. तिचं नाव तर योग्य ठिकाणी असतं, त्याच्या जागी दुसऱ्या कोणीतरी आरक्षण केलेलं असतं आणि आपल्या प्रेयसीच्या लग्नात त्याला जावं लागतं वराडी म्हणून. अश्रू माळून सनई येते एके दिवशी कळलं होतं, सनई वाजत होती. अश्रू माळून सनई येते एके दिवशी कळलं होतं, खूप खूप गर्दी आड मन मन खोल खचलो.
त्यालाच कळते की मुंडावळी अडून ती आपल्याला शोधते, जगाला माहीत नाही. अश्रू माळून सनई येते एके दिवशी कळलं होतं, खूप खूप गर्दी आड मन खोल खचलं होतं. उडलं सगळं आयुष्यच, उडलं सगळं आयुष्यच, उगीच जगलं नसतं तर. त्याच वेळी.